Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रक्षाबंधन अगोदर बहिणीला मिळणार भावाचं गिफ्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मिळणार पहिला हप्ता. खानापूर मतदारसंघात त्रेचाळीस हजार दोनशे बारा अर्ज मंजूर. अध्यक्ष अमोल बाबर यांची माहिती. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. खानापूर आटपाडी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचे अध्यक्ष अमोल बाबर यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची आज बैठक पार पडली आहे. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगानं पोर्टलवर छाननी अंती पात्र ठरलेल्या खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामधील महिलांना योजनेचा लाभ देण्यास अंतिम मान्यता अध्यक्षांच्या उपस्थितीत देऊन शासनास शिफारस करण्यात आली. सदर बैठकीत खानापूर तालुक्यातील एकूण तेवीस हजार आठशे अडुसष्ट व आटपाडी तालुक्यातील एकूण एकोणीस हजार तीनशे चव्वेचाळीस अर्जांना छाननी अंतिम मंजुरी देण्यात आली आहे. यामधील तात्पुरते नामंजूर झालेले तीन हजार सहाशे सत्तर अर्ज असून त्यांनी अर्जातील त्रुटींची पूर्तता दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करावी असं आवाहन अध्यक्ष अमोल बाबर यांनी केलंय. तसेच अध्यक्षांनी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीचा आढावा घेऊन सर्व लाभार्थ्यांना वेळेत लाभ मिळावा यासाठी सर्व संबंधितांनी सहकार्य करावं असं आवाहन केलंय. मतदारसंघातील एकही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाही, या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व खाते प्रमुख, अंगणवाडी सेविका, सेतू व महाई सेवा यांनी घ्यावी. तसेच लाभार्थीकडून अर्ज भरण्यासाठी आर्थिक मागणी करू नये अशा प्रकारच्या घटना आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी अशा सूचना अध्यक्ष अमोल बाबर यांनी केल्या. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आढावा बैठकीस अध्यक्ष अमोल बाबर, पंकज दबडे, संजय कुमार मोहिते, अशासकीय सदस्य, तहसीलदार उदयसिंह गायकवाड, मुख्याधिकारी विक्रमसिंह गायकवाड, गटविकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील, कलावती शेश्वरे, बालविकास प्रकल्प अधिकारी विटा, सरिता उबाळे, बालविकास प्रकल्प अधिकारी आटपाडी, सागर रावताळे, संरक्षण अधिकारी सुनीता सुडके, पर्यवेक्षिका हे उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत खानापूर आटपाडी तालुक्यातून सर्वाधिक अर्ज मंजूर करून सर्व लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी प्रयत्न होईल असं अध्यक्षांनी नमूद केलंय. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन दिवशी किंवा त्याआधी पहिला हप्ता मिळणार असल्याचं यावेळी संकेत दिले. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.